नमस्कार, प्रहार बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूयात दिवसभरातील ठळक घडामोडी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यातील विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आपल्या शिष्टमंडळासह मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. राज्यातील वाढती गुन्हेगारी, कायदा सुव्यवस्था, आरक्षणाचा प्रश्न, जातीयवाद तसंच मुंबईतील बीबीडी चाळ पुनर्विकास, पोलीस वसाहतींचा पुनर्विकास, घरांची उपलब्धता अशा विविध प्रश्नांवर राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केल्याची माहिती आहे. यात प्रामुख्यानं यशश्री शिंदे हिच्या हत्या प्रकरणाची केस ही फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी अशी मागणीही राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. 100 कोटींच्या खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी सचिन वाझेने अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. यावर आता राजकारण्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या असून भाजपा आमदार नितेश राणे यांनी देखील यावर आपली भूमिका मांडली आहे. सचिन वाझे हे महाविकास आघाडीचे कलेक्शन एजंट होते. त्यांनी आता सत्य बोलायला सुरुवात केली आहे. ते जसं जसं बोलतील तसं तसं मविआचं वस्त्रहरण होईल. त्यामुळे अनिल देशमुख यांनी हिंमत असेल तर समोर येऊन खुलासा करावा असं आवाहन नितेश राणे यांनी अनिल देशमुख यांना दिलंय. तसंच देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही महाविकास आघाडीतील सर्वांच्या कुंडल्या आहेत. फडणवीस मैदानात उतरले तर त्यांना महाराष्ट्रात चेहरा दाखवायला जागा होणार नाही असा इशाराही नितेश राणे यांनी यावेळी दिलाय. पुणे शहराला पुन्हा एकदा झिका व्हायरसचा धोका निर्माण झालाय. झिकाचे रुग्ण दिवसेंदिवस वाढताना दिसत असून रुग्णसंख्या 52 वर येऊन पोहोचली. आतापर्यंत शहरातील झिकाचा संसर्ग होऊन 4 रुग्णांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सार्वजनिक आरोग्य विभागाची समिती या 4 जणांचे मृत्यूचे परीक्षण करणार असून त्यातून या मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पावसामुळे दरड कोसळणे, झाडे पडणे, रस्ता खचणे, माती वाहून जाणे अशा घटना सातत्याने घडत आहेत. त्यातच पुण्यातील ताम्हिणी घाटालाही पावसाचा तडाखा बसल्याचं दिसून येते. मुसळधार पावसामुळे रायगड पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या ताम्हिणी घाटावरील रस्ता एका बाजूने खचला असून यामुळे पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी हा मार्ग पुढील 2 दिवस पूर्णपणे बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.